या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गगनबावडा तालुक्यातील डोंगर दऱ्यामध्ये असणारे विविध वनस्पती म्हणजे एक प्रकारे आयुर्वेदिक औषधांचा खजिनाच आहे. पाऊस पडला की येथील डोंगरदरीमध्ये रसायनमुक्त भाज्यांची उधळण दिसून येते. या भाज्यांना ना कोणाचं लागवडीसाठी मार्गदर्शन असतं, ना कोणी लागवड केलेली असते, ना कोणी त्यांना खत किंवा रसायन यांचा वापर केलेला नसतो, ना कोण त्यांना पाण्याचा पुरवठा करत नाही. त्यांना फक्त निसर्गच अन्नपाणी देत असतो. अशा या रानभाज्या म्हणजे जिभेचा स्वादिष्ट खजिनाच होय. गगनबावडा तालुक्यात पावसामुळे विविध प्रकारच्या रानभाज्यांची उगवण झाल्यानं घरोघरी शाकाहारी, चविष्ट, रुचकर, खमंग भाज्यांची मेजवानी पाहावयास मिळत आहे. निसर्गाचं वरदान लाभलेल्या या भाज्यांमध्ये पाक्षी, करडू, भोपळी, शेंडवळ, झेंडू, आळंबी, मोर शेंडवळ, आळू, गोमाटी, वायवरण यासारख्या मोफत मिळणाऱ्या अनेक औषधी रानभाज्यांचा समावेश होतो. विविध आजारांवर गुणकारी अशा घरचा वैद्य स्वरूपातील रानभाज्यांचं महत्त्व आहे. शेताच्या बांधावर नैसर्गिक स्वरूपाच्या असणाऱ्या या स्वादिष्ट भाज्यांची चवच न्यारी असते. शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन केल्यास या रानभाज्यांची लागवड देखील करता येईल. शेतकऱ्यांचा आर्थिक गणित सुधारण्यासाठी याचा उपयोग होईल, पण त्यासाठी निसर्ग मंडळाकडून या रानभाज्यांची ओळख, त्यातील औषधी गुणधर्म यांचा नागरिकांना परिचय करून दिला पाहिजे. रानभाज्यावर कित्येक शेतकरी बाजारातील रासायनिक भाजीपेक्षा या भाजीला महत्त्व देतात. त्यामुळे या नैसर्गिक भाजीवर अनेक जणांची आर्थिक बचत होते. शेतकरी वर्ग अधिक काटक होऊन शेतात काम अधिक ताकदीनं करत आहे, असं शेनवडे येथील उपसरपंच प्रकाश पाटील यांनी सांगितलं. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.